भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी जाहीर झाली असली तरी या दोन्ही देशांमधील तणाव काही केल्या कमी होत नाहीये. भारतातील पाकिस्तानी अधिकारी वेगवेगळ्या अवैध कृत्यांमध्ये गुंतलेल्या असल्यानं त्यांच्यावर आता कारवाई सुरू झाली आहे. नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चालय उच्च आयुक्तालयातील एका अधिकाऱ्याला भारतानं पर्सोना नॉन ग्रॅटा घोषित केलं असून त्याला चोवीस तासांच्या आत देश सोडण्याचे आदेश देण्यात आले. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं जाहीर केलंय की नवी दिल्लीतील पाकिस्तानच्या उच्चायुक्त कार्यालयात कार्यरत असलेल्या एका अधिकाऱ्याला पर्सोना नॉन ग्रॅटा हे घोषित करण्यात आलेलं आहे आणि या अधिकाऱ्यांना भारतातील त्याच्या राजनैतिक पदाला न शोभणाऱ्या कृत्यांमध्ये भाग घेतल्यानं त्याला चोवीस तासांच्या आत भारत सोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि या निर्णयामुळे भारत पाकिस्तान संबंधांमध्ये आणखी तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. तर पर्सोना नॉन ग्रेटा हा शब्द लॅटिन शब्दप्रयोग आहे. आपण नेमका या शब्दाचा अर्थ काय ते पाहतोय. पर्सोना नॉन ग्रॅटा घोषित करणं म्हणजेच गंभीर राजनैतिक पाऊल आहे. विदेशी अधिकाऱ्यास देशात न राहण्यायोग्य घोषित करणं म्हणजे पर्सोना नॉन ग्रेटा आहे. राजनैतिक अधिकारी अवैध कारवायांमध्ये गुंतल्यास ही कारवाई केली जाते. एकोणीसशे एकसष्टच्या व्हिएन्ना करारा अनुच्छेद नऊ नुसार हा अधिकार देण्यात आलेला आहे.